Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. दिनांक 7 जानेवारी 2025, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासह विविध विषयास प्रशासक शेखर सिंह यांनी आज झालेल्या स्थायी समिती बैठकीत मान्यता दिली. पिंपरी येथील महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील दिवंगत महापौर मधुकरराव पवळे सभागृहात स्थायी समिती सभेचे मान्यता आवश्यक असणारे विविध विषय प्रशासक शेखर सिंह यांच्या मान्यतेसाठी विशेष बैठकीत ठेवण्यात आले होते. यावेळी विविध विषयांना प्रशासक शेखर सिंह यांनी मान्यता दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, चंद्रशेखर इंदलकर यांच्यासह संबंधित विभागाचे विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 10मध्ये मोरवाडी व इतर परिसरातील पावसाळी गटारे स्वच्छ करणे, फुटपाथविषयक कामे करणे तसेच प्रभाग क्रमांक 28 रहाटणी येथे अंतर्गत रस्त्याचे हॉटमिक्स पद्धतीने डांबरीकरण करणे, प्रभाग क्रमांक 16मधील किवळे येथील मुख्य व अंतर्गत रस्त्यावरील स्थापत्य विषयक कामे तसेच प्रभाग क्रमांक 17मधील विविध ठिकाणी आवश्यकतेनुसार स्थापत्य विषयक दुरुस्तीचे कामे करण्याच्या विषयास प्रशासक शेखर सिंह यांनी आज झालेल्या बैठकीत मान्यता दिली. नोंदणीकृत महिला बचत गटाला झोपडपट्टीतील सामुदायिक शौचालयाची साफसफाई करणे आणि देखभालीचे काम देणे, नवी दिशा उपक्रम तसेच SRA प्रकल्पांतर्गत पुनर्वसन झालेल्या HA ground येथील रहिवासी भागातील दैनंदिन कचरा प्रभाग क्रमांक 8 येथील गुलाबपुष्प उद्यान येथील शून्य कचरा प्रकल्पात प्रक्रिया करण्याचा विषयास प्रशासक शेखर सिंह यांनी मान्यता दिली, अशी माहिती श्यामल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.